नमस्कार मित्रांनो, तर Kalavati Motors संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी जो मी मारुती सुझुकी कंपनीचा भरपूर मोठा आणि नवीन स्टॉक जो घेऊन आलेला आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण गाड्यांची माहिती देणार आहे. आपल्याकडे ज्या सर्व गाड्या अवेलेबल आहे, ऑल ब्रँडची तुम्हाला माहिती देणार आहे. प्लस या गाड्यांवर जे लोन होणार आहे त्याची पण तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, 2 ते 3 दिवसापूर्वी तुमच्यासाठी खास ऑफर घेऊन आलो आहे मी रक्षाबंधनसाठी. तर त्या ऑफरचा तुम्ही लवकरात लवकर फायदा घ्या. एखादी गाडी तुम्हाला बजेटमध्ये पण मिळून जाणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये आपण ऑल महाराष्ट्र या गाड्यांवर लोन पण उपलब्ध करून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रक्षाबंधनसाठी जी खास ऑफर दिलेली, तर ती ऑफर पण जाणून घ्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. तर ना ओके. तर मित्रांनो, जी पहिली गाडी आहे तर ती MH 12 LP 0614 नंबरची गाडी आहे. मारुती सुझुकी सियाज, 2015चं मॉडेल आहे, 15 एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी पाहू शकता, एकदम व्हाईट कलरमध्ये गाडी, फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो फुल चालू आहे. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे तर ते 70 ते 80 टक्क्यापर्यंत चांगल्या कंडिशनमध्ये, म्हणजे घेऊन टायरला तुम्हाला कोणत्याही प्रकारचा खर्च करायचा नाही आहे. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी डिझेल इंजिनमध्ये, व्हॅरेंट आहे तर ते VDI plus model आहे. पाहू शकता, अशी टॉप कंडिशनमध्ये कार आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीचे इंटेरियर तुम्ही पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यात AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेफ्टीमध्ये गाडीला दोन एअरबॅग पण दिलेलं आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये कार आहे. 2015 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 5,80,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. 5 लाखापर्यंत या गाडीवर ऑल महाराष्ट्र आपण कमीत कमी व्याजदरामध्ये लोन पण उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे तर ती मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, ZDI top model आहे. MH 12 HZ 3461 नंबरची गाडी आहे. गाडी मॅटॅलिक सिल्वर कलरमध्ये पाहू शकताय. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे तर 60 ते 65 टक्क्यापर्यंत चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचं जे व्हॅरेंट आहे तर ते ZDI व्हॅरेंटमध्ये, डिझेल इंजिनमध्ये, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये कार आहे.
2012 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी स्टेपनी आहे तर ती अजूनही न्यू कंडिशनमध्ये, स्टेपनी अजून खोललेली नाही आहे. 100% चांगल्या कंडिशनमध्ये गाडीचा वापर झालेला आहे. या गाडीचा जो मालक आहे तर तो लॉयर आहे, ॲडव्होकेट असल्यामुळे या गाडीचा एकदम कमीत कमी वापर झालेला आहे. पाहू शकता, या गाडीला कुठेही टचअप वगैरे नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीचे सर्व जे पाचही मॅगव्हीलमध्ये गाडीला फोकलॅम्प वगैरे दिलेलं आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी त्यामध्ये AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. घेऊन कुशनला एकही रुपये खर्च करायचा नाही आहे. गाडीला सेफ्टीमध्ये एअरबॅग दिलेले आहे दोन. सर्वात महत्त्वाचं म्हणजे टॉप मॉडेल असल्यामुळं गाडीला ऑटो कंट्रोल AC पण आहे. पाहू शकताय म्युझिक सिस्टम. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचं जे कुशन आहे ते एकदम नवीन असं कुशन आहे. घेऊन कुशनलाही खर्च करायचा नाही आहे. 2012 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते 68,000 ओरिजिनल किलोमीटर झाले. तर या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तरी रक्षाबंधनसाठी खास ऑफर लावलेली आहे. 5 लाख रुपयामध्ये ही गाडी फायनल देणार आहे. खूप अटीतटीवर जर विषय आला तर 2-5 हजार रुपये इकडं तिकडं करण्यात येणार आहे. एकदम गॅरंटेड अशी गाडी आहे. या गाडीवर ऑल महाराष्ट्र 3.5 लाखापर्यंत आपण लोनची सुविधा उपलब्ध करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. नेक्स्ट जी गाडी MH 12 JZ 2785 नंबरची गाडी आहे. 2013चं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, छोटी स्विफ्टमध्ये मॉडेल येते. गाडीचा जो कलर तो व्हाईट कलरमध्ये. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये, घेऊन एकही रुपया गाडीला खर्च करायचा नाही आहे. VDI variant आहे, डिझेल इंजिनमध्ये. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. बॅक साईड पण तुम्हाला दाखवतो. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. एकदम अशी उत्तम कंडिशनमध्ये गाडी आहे. 2013चं मॉडेल असल्यामुळे या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करणार आहे तर ती 3.5 ते 3.75 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र या गाडीवर लोन उपलब्ध करून देणार आहे. या गाडीची 2013चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 4,70,000 आहे. रक्षाबंधनसाठी खास गाडीवर ऑफर देणार आहे आपण. जर कुणी कॅश गाडी घेतली तर त्याला 5,000 कॅशबॅक पण देणार आहे आणि अजून भरपूर प्रमाणात या ऑफरमध्ये सवलत पण करून देणार आहे. तर लवकरात लवकर मला संपर्क करा.
तर नेक्स्टची गाडी मित्रांनो, MH 12 LV 6080 नंबरची गाडी आहे. मॉडेल इर्टिगा आहे, 2015 एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये, गाडी व्हाईट कलरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी डिझेल इंजिनमध्ये. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही, डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता पण नाही. पाहू शकताय, असं स्पेशल एडिशन गाडीवर दिलेलं आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे 70 ते 80 टक्क्यापर्यंत चांगल्या कंडिशनमध्ये. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. पूर्ण अशी टोटल टॉप कंडिशनमध्ये. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. जे वॅरंट येतं ते VDI वॅरंटमध्ये, डिझेल इंजिनमध्ये. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये. बॅक साईड पण तुम्ही सीट कवर पाहू शकता. असे टॉप कंडिशनमध्ये सीट कवर आहे. घेऊन एकही रुपये गाडीला खर्च करायचा नाही. या गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो 8 महिने फुल इन्शुरन्स चालू आहे. म्हणजे इन्शुरन्स पण करण्याची गरज नाही. एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. तर या गाडीची जी ऑफर लावलेली आहे, 2015चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी ऑफर आहे तर ती 7,35,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. 6 ते सव्वा 6 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र या गाडीवर कमीत कमी व्याजदरामध्ये लोन उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी MH 12 LV 1168 नंबरची गाडी आहे, मारुती सुझुकी वॅगनर. 2015चं मॉडेल आहे. कंपनी फिटेड CNG आहे. मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये गाडी आहे. गाडी पाहू शकता, अशी टॉप कंडिशनमध्ये. गाडीला घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. जे व्हॅरंट आहे ते LXI variant आहे. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे 70 ते 80 टक्क्यापर्यंत चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं मॅन्युअलमध्ये गाडी. गाडीचे जे सीट कवर आहे तर ते पूर्णपणे न्यू कंडिशनमध्ये सीट कवर आहे. घेऊन सीट कवरला एकही रुपये खर्च करायचा नाही. 2015चं मॉडेल असल्यामुळं गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये, त्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर 3,75,000 आहे. 3 ते सव्वा 3 लाखापर्यंत या गाडी ऑल महाराष्ट्र लोन उपलब्ध करून देणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये ऑफर जी सांगितली त्याच्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी MH 12 TS 4059 नंबरची गाडी आहे. न्यू लुकमध्ये गाडी आहे वॅगनर, कंपनी फिटेड वॅगनर आहे. LXI model आहे. गाडी पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी, फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो फुल चालू आहे. गाडीला घेऊन एकही रुपया खर्च करायचा नाही. गाडीचे जे सर्व टायर आहे 60 ते 70 टक्क्यापर्यंत चांगल्या कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचे जे किलोमीटर झाले तर 52,000 किलोमीटर झाले शोरूम हिस्ट्रीला.
एकही पीस कुठे टचअप नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेली नाही आहे. पूर्ण शोरूम हिस्ट्रीला गाडी चाललेली आहे. गाडीमध्ये कोणताही पीस चेंज केलेलं नाही आहे. पूर्ण सील टू सील आहे. 2021चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती 5,75,000 रुपये लावलेली आहे. त्यामध्ये निगोशिएबल करणार आहे. रक्षाबंधनसाठी खास ऑफर लावलेली मित्रांनो. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर पण दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट मला कॉलही करू शकतात, पूर्ण माहिती घेऊ शकतात. या गाडीवर जे ऑल महाराष्ट्र आपण जे लोन करून देणार आहे, 2021चं मॉडेल असल्यामुळं या गाडीवर 5 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र कमीत कमी व्याजदरात लोन उपलब्ध करून देणार आहे. फक्त सिबिल 750 पाहिजे, सिबिल खराब नको आहे. नेक्स्ट ज्या गाड्या आहे मित्रांनो, दोन आल्टो आहे. त्यामध्ये MH 14 EP 0474 नंबरची गाडी आहे आणि एक MH 12 LP 0136 नंबरची गाडी आहे. या गाड्या दोन्ही 2014च्या आहे. गाड्या फर्स्ट ओनरमध्ये पाहू शकता, अशा टॉप कंडिशनमध्ये दोन्ही गाड्या आहे. तर या दोन्ही गाड्यांची आपण जी ऑफर लावलेली, तर ती 2,50,000 प्लस 2,50,000, त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. या दोन्ही गाड्यांचे जे पेपर आहे, तर ते पूर्णपणे नवीन पेपर आहे, म्हणजे घेऊन इन्शुरन्सला एकही रुपये खर्च करायचा नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही गाड्या प्युअर पेट्रोलमध्ये. गाड्यांची बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. जे दोन्ही पण मॉडेल आहे ते LXIमध्ये. गाड्यांना कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. एकदम उत्तम उत्तम कंडिशनमध्ये गाड्या. या दोन्ही गाड्यांवर जो लोन होणार आहे, तर ते 2 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र आपण लोन पण करून देणार आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये दोन्ही गाड्या आहे. या गाडीवर स्पेशल एडिशन दिलेले आहे आणि ही जी गाडी आहे, तर ती रेग्युलरमध्ये गाडी आहे. जे ऑफर दिलेले आहे आपण, त्यामध्ये 100% आपण निगोशिएबल करून देणार आहे आणि कमीत कमी व्याजदरामध्ये या दोन्ही गाड्यांवर लोन उपलब्ध करून देणार आहे ऑल महाराष्ट्र. नेक्स्ट जी गाडी MH 14 EY 6028 नंबरची गाडी आहे मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये, 2015चं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचा जो इन्शुरन्स आहे, तर तो फुल चालू आहे. गाडीला घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे जे व्हॅरियंट आहे, तर ते पेट्रोल प्लस CNG आहे, कंपनी फिटेड CNG आहे. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे, डेंटिंग पेंटिंग पण कुठे केलेलं नाही आहे. LXI model आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये. 2015चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती 3,85,000 आहे. निगोशिएबल आहे, त्यामध्ये कमी जास्त प्रमाणात करणार आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे, तर 70 ते 80 टक्क्यापर्यंत चांगल्या कंडिशनमध्ये. 3 ते 3.25 लाखापर्यंत या गाडी ऑल महाराष्ट्र आपण लोन करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी MH 12 LD 6569 नंबरची गाडी आहे. 2014 एंडिंगचं मॉडेल आहे. Petrol plus CNG, company fitted CNG आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे, 60 ते 70 टक्क्यापर्यंत चांगल्या कंडिशनमध्ये company fitted CNG लावलेलं आहे. 2014चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे मित्रांनो, तर ती 3,75,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. 3 लाखापर्यंत या गाडीवर ऑल महाराष्ट्र आपण लोन पण अवेलेबल करून देणार आहे. तर लोन जे होणार आहे तर ते कमीत कमी व्याजदरामध्ये आपण तुम्हाला करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी MH 12 K 3428 नंबरची गाडी, 2013चं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये पाहू शकताय. गाडी अशी मॅटलिक ग्रे कलरमध्ये. गाडीला घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. Petrol plus CNG, company fitted CNG. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही, सिंगल स्क्रॅचेस पण नाही. 2013चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती 3,25,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. कंपनी फिटेड CNG या गाडीला मित्रांनो. गाडीला ज्या फॅसिलिटी त्या पाहू शकताय तुम्ही. AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. घेऊन एकही रुपया खर्च करायचा नाही. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये कुशन आहे गाडीला. घेऊन कुशनला एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. तर भरपूर प्रमाणात आपल्याकडे गाड्या आहे. अजून पण मी तुम्हाला गाड्या दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेक्स्ट जी गाडी आहे MH 12 RY 9710 नंबरची गाडी आहे. गाडी 2019 एंडिंगची गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो फुल चालू आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे तर ते 80 ते 90 टक्क्यापर्यंत चांगल्या कंडिशनमध्ये. घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. 2019-20चं मॉडेल असल्यामुळं गाडी फर्स्ट ओनरमध्ये. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे व्हॅरंट आहे ते LXI variant आहे. गाडीला CNG kit company fitted आहे. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये, गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे त्यामध्ये तुम्हाला AC, power steering, power window, music system सर्व फॅसिलिटी अवेलेबल आहे. 2019 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती 5,11,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. 4.5 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र या गाडीवर लोन उपलब्ध करून देणार आहे आपण. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व गाड्या पाहायला मिळालेल्या आहे. तर भरपूर प्रमाणात आपल्याकडे गाड्या अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मारुती सुझुकी कंपनीच्या सर्वात जास्त जास्त आपण ब्रँड इथे उपलब्ध करतो. ज्या गाड्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत त्या सर्व गाड्या जवळजवळ 90% फर्स्ट ओनरच आहे. गाड्या पूर्ण कंडिशनमध्ये असतात मित्रांनो. घेऊन गाडीला एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नसतो. तर रक्षाबंधनसाठी जे आपण स्कीम लावलेली आहे तर जो रक्षाबंधनसाठी गाडी आपल्याकडे जो घेणार आहे, तर त्या कस्टमरसाठी आपण कॅशबॅक ऑफर ठेवलेली आहे. जर कोणी गाडी आपल्याकडे कॅश घेतली तर त्याला 5,000चा आपण कॅशबॅक देणार आहे. अजून पण आपण बाकीच्या ज्या कस्टमरला जी स्कीम देणार आहे, जो पण कस्टमर आपल्याकडं लोन घेणार आहे तर त्याला कमीत कमी व्याजदरामध्ये आपण ऑल महाराष्ट्र सर्व गाड्यांना आपण लोन उपलब्ध करून देणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही माझ्याशी संपर्क करा. मला सकाळी 9 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तुम्ही बिनधास्त कॉल करा. पूर्ण माझ्याकडून गाड्याची माहिती घ्या, कर्जाची पण माहिती घ्या, व्याजदराची पण माहिती घ्या. पूर्ण तुम्हाला स्कीम दिली जाईल. येताना तुम्ही मला आधार कार्ड, पॅन कार्ड टाकले तर तुमचं सिबिल पण आपण लगेच चेक करून देणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चांगला वाटला असं तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या पाहुण्या रावळ्यांमध्ये कोणाला जर गाडी घ्यायची असली तर त्याला हा व्हिडिओ पूर्ण इम्पॉर्टंट राहणार आहे. त्याला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून एखादी गाडी तुमच्या मित्राला बजेटमध्ये पण मिळून जाणार आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. ओके.